अरे सोनं आहे ना, कधी घाण होतच नाही. 100 वर्ष जरी मातीमध्ये ते पुरलेलं असलं तरीही माती त्याला खाऊ शकत नाही. सोन्याला एवढं महत्व असण्याचं कारणच हे आहे, ते अविनाशी आहे. वस्तूचं श्रेष्ठत्व, श्रेष्ठ असण्याचे जे मापक आहेत, कशामुळे वस्तू श्रेष्ठ मानली जाते, त्याचे जे वेगवेगळे अवच्छेदक आहेत त्याच्यापैकी हे एक आहे. जे नष्ट लवकर होत नाही ते काय असतं? श्रेष्ठ असतं. विनाशी वस्तू कनिष्ठ मानली जाते. म्हणजे जितकी जास्त अशा प्रकारची ती टिकणारी आहे तिला श्रेष्ठत्व येतं. सागाचं लाकूड का महाग आहे एवढं? ते काय होतं? टिकतं. सोनं का महाग आहे? ते टिकतं. परमात्मा का महाग आहे? तो टिकतो. टिकणं, वस्तूला श्रेष्ठत्व येण्याकरता ते टिकणं हेही तितकंच महत्वाचं आहे.